नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, महानगरपालिका भरती संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ठाणे महानगरपालिकेची पाच हजार प्लस पदाची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत की कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती जागा येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये जे काही महानगरपालिका आहेत त्यापैकी किती महानगरपालिकेमध्ये जागा येणार आणि किती महानगरपालिकेमध्ये जागा येणार नाहीत, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजेच या ठिकाणी रिक्त जागा किती, मंजूर जागा किती याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. आता पहा मित्रांनो, हा एक चार्ट या ठिकाणी या साईडला मित्रांनो महानगरपालिकेचे नावे आणि दुसऱ्या साईडला पहा या साईडला महानगरपालिकेचे नावे, त्याच्यानंतर मजूर मंजूर पदे किती आहेत, त्याच्यानंतर भरलेली पदे किती आहेत, रिक्त पदे किती आहेत आणि पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदाची संख्या, म्हणजेच महानगरपालिकेने महाराष्ट्र शासनाकडे किती पदाची मागणी प्रत्येक महानगरपालिकेने केलेली आहे, हा तक्ता आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पहा, हा जो तक्ता आपल्याला दिसतो हाच तक्ता आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. संपूर्ण तक्ते आपल्याला पाहायचे नाही, जर तुम्हाला पाहायचे असेल व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही पाहू शकता. परंतु या ठिकाणी पहा मित्रांनो, वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये किती जागा येणार, तर एक हजार एकशे बावीस पदाची मागणी या ठिकाणी केलेली आहे, म्हणजे एवढ्या पदाची जाहिरात या ठिकाणी येऊ शकते. पहा, वसई विरार महानगरपालिका, वसई विरार महानगरपालिकेमध्ये पहा मित्रांनो, या ठिकाणी पहा वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये एक हजार एकशे बावीस म्हणजे अकराशे बावीस पदाची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. त्याच्यानंतर भि भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेमध्ये चारशे नव्वद म्हणजे जवळपास पाचशे जागा येणार आहेत. त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिकेमध्ये तीन नाशिक महानगरपालिकेमध्ये सातशे सहाशे एकाहत्तर नाशिक महानगरपालिकेमध्ये सहाशे एकाहत्तर पदाची भरती केली जाणार आहे. त्याच्यानंतर धुळे धुळे महानगरपालिकेमध्ये एकशे सव्वीस पदाची भरती होणार आहे. जळगाव महानगरपालिकेमध्ये चारशे पन्नास पदाची भरती होणार आहे. त्याच्यानंतर सांगली मिरज आणि कुपवाडा शहर महानगरपालिकेमध्ये पाचशे शहाऐंशी पदाची भरती होणार आहे. लातूर महानगरपालिकेमध्ये एक्क्याऐंशी पदाची जाहिरात येणार आहे. त्याच्यानंतर मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एकूण पहा मित्रांनो, या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये किती आहे तर तीनशे सोळा पदाची भरती केली जाणार आहे. त्याच्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे मुंबईची महानगरपालिका यामध्ये किती तर आठ हजार चारशे नव्वद पदाची भरती या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये तीनशे वीस पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. पनवेल महानगरपालिकेमध्ये चारशे बारा पदाची भरती होणार आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये आठशे त्रेपन्न पदाची भरती होणार आहे. त्याच्यानंतर पहा नांदेड वाघाळा महानगरपालिकेमध्ये दोनशे पदाची भरती होणार आहे. नवी मुंबई नवी मुंबई पहा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकशे नम नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नऊशे अठ्ठ्याऐंशी पदाची भरती होणार आहे, म्हणजे जवळपास एक हजार पदाची भरती होणार आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये एक हजार सातशे अठ्ठा अडतीस पहा एक हजार सातशे अडतीस पदाची पहा त्या याच्यावर काय दिले मित्रांनो, पाच हजार पदे रिक्त आहेत, परंतु पहा या ठिकाणी मागणी किती पदाची केलेली आहे तर एक हजार सातशे अडतीस एवढ्या पदाची जाहिरात येणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एक हजार अठ्ठेचाळीस पदाची भरती होणार आहे.
औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये एकशे तेवीस पदाची भरती होणार आहे. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये एकशे छप्पन्न पदाची भरती होणार आहे. त्याच्यानंतर पहा, इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये सहाशे बेचाळीस पदाची भरती होणार आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये अमरावती महानगरपालिकेमध्ये पहा चारशे अठ्ठा चारशे पंच्याऐंशी पदाची भरती होणार आहे. त्याच्यानंतर पहा अमरावती महानगरपालिकेमध्ये चारशे पंच्याऐंशी, अकोला महानगरपालिकेमध्ये दोनशे एकोणपन्नास म्हणजे अडीचशे पदाची. त्याच्यानंतर पहा अहमदनगर महानगरपालिकेमध्ये एकशे चौऱ्याऐंशी, चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये एकशे बारा पदाची भरती होणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एकशे ब्याऐंशी पदाची भरती होणार आहे. मालेगाव महानगरपालिकेमध्ये सहाशे चौदा पदाची भरती होणार आहे. परभणी महानगरपालिकेमध्ये अठ्ठावन्न पदाची भरती होणार आहे. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिका एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर पदाची भरती होणार आहे. त्याच्यानंतर पाच सोलापूर महानगरपालिकेमध्ये तीनशे चाळीस पदाची भरती होणार आहे. अशी मित्रांनो बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदाची पहा बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदाची म्हणजेच बावीस हजार बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदाची मित्रांनो भरती महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेची या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो महानगरपालिकेच्या बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी जागा, नगर परिषदेच्या मित्रांनो जवळपास साडेतीन हजार प्लस म्हणजे तीन हजार प्लस जागा या ठिकाणी असणार आहेत. बाकी मित्रांनो इतर विभागाच्या सुद्धा जागा येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस या वर्षामध्ये तुम्हाला चांगल्यापैकी चान्स या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा, खचून जाऊ नका आणि आलेल्या संधीचं सोनं करण्यासाठी आजपासून चांगल्या प्रकारे अभ्यास करा. तसंच मित्रांनो पोलीस भरतीसुद्धा दहा हजार प्लस पदाची पोलीस भरतीसुद्धा महाराष्ट्र शासनामध्ये होणार आहे. वन विभागाची सुद्धा पाच हजार प्लस पदाची भरती होणार आहे. म्हणजे फार मोठी संधी तुम्हाला या दोन वर्षामध्ये असणार आहे. कारण की या ठिकाणी पहा मित्रांनो या दोन हजार सत् सत्तावीस आणि अठ्ठावीस या वर्षामध्ये जास्तीत जास्त रिटायरमेंट असल्यामुळे या ठिकाणी भरती केली जाणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशा स्वरूपाची नवनवीन अपडेट व एज्युकेशनल इतर माहिती आपल्या चॅनलवर नेहमी दिली जाते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर तो व्हिडिओ पाहू शकाल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.